नमस्कार मित्रांनो, मी गणेश मनकर Ignite Academy च्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बीएमसी मनपा निरीक्षक या पदासाठी परीक्षा झालेली होती आणि याची एक नवीन लेटेस्ट अपडेट आलेली की आता जॉईनिंग आलेले, ज्या दिवसाची आपण वाट पाहत असतो. म्हणजे एवढा आपण जो संघर्ष करतो ना परीक्षा देण्याचा, परीक्षेला जाण्याचा, मग कुठली बॅच असेल ती बॅच कंप्लीट करतो, तर हा संघर्ष कुठे संपतो? ज्यावेळी आपली नियुक्ती होते, त्या नियुक्तीचा पहिला दिवस जो येतो. मग याच्यामध्येच तुम्हाला काही अडचण येऊ नये याच्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ बनवतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला सोबत काय घेऊन जायचंय याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे आहे तर ते सरळ सेवा सर्वसमावेशक बॅच आपण लॉन्च केलेली, ज्या पद्धतीने खूप सारे उमेदवार आज निरीक्षक या पदावर गेले. तसेच तुमचे कोणी मित्र असतील, नातेवाईक असेल, भाऊ असेल, बहिणी असेल, त्याला देखील शासन सेवेत तुम्हाला वाटतं की तो पण गेला पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण एक सर्वसमावेशक सरळ सेवा बॅच बनवलेली की जी कुठल्याही सरळ सेवेसाठी तुम्हाला कामी येणार आहे. रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणार आहे. या बॅचला एनरोल करण्यासाठी तुम्ही आपलं Ignite Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क करू शकतात. आणि Ignite Academy च्या ऍपवरील कुठलाही कोर्स घ्यायचा असेल तर त्याला GM10 हा जर कोड तुम्ही यूज केला तर तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. पुढे बघा, बृहमुंबई मनपा यांच्याकडून आलेलं बघा कर निर्धारण व संकलन खातं यांच्याकडून आलेलं हे परिपत्रक आहे. काय म्हटलेले बघूया. बृहमुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलक खात्यातील निरीक्षक पदाच्या प्राथमिक निवड यादीमध्ये आपले नाव समाविष्ट असल्याने नियुक्तीसाठी आवश्यक शैक्षणिक व इतर कागदपत्र पडताळणीनंतर आपणास वैद्यकीय परीक्षणासाठी पाठवण्यात आले होते व पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र मिळवण्यासाठी संबंधित पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयात न्याप पाठवण्यात आले होते. त्या अनुषंगाने आपला वैद्यकीय पडताळणी व पोलीस चारित्र्य प्रमाणपत्र अहवाल प्राप्त झाला. यास्तव निरीक्षक पदाच्या नियुक्तीसाठी कर निर्धारण व संकलन खाते मुख्य कार्यालय भायखळा येथे सोमवार दिनांक 7 जुलै रोजीपासून सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या कार्यालयीन वेळेत तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. त्यांनी सगळं पाहिलं, तुमचे मेडिकल रिपोर्ट्स पाहिले, तुमचं पोलीस व्हेरिफिकेशन झालेले, म्हणजे आता त्यांच्याकडून सगळी प्रोसेस कंप्लीट झालेली. तर तुम्हाला कुठे बोलवलेले त्यांनी? भायखळा येथील जे ऑफिस आहे तिथं. तसेच आपण शासकीय निमशासकीय नोकरीत असल्यास नोकरीतील नियुक्त्याने कार्यमुक्त केल्याचे पत्र सोबत घेऊन येणे, म्हणजे त्यांनी तुम्हाला जबाबदारीतून मुक्त केलं ते पत्र सोबत घेऊन जायचं आहे. बृहमुंबई महानगरपालिकेच्या सेवेत नियुक्ती करता निरीक्षक पदाच्या एका महिन्याच्या वेतना इतकी प्रतिभूती ठेव रक्कम अनामत रक्कम महानगरपालिकेच्या तिजोरीत भरणे आवश्यक आहे. निरीक्षक पदाचे एका महिन्याचे वेतन 56,720 आहे.
म्हणजे इन हँड येतं बरं का ते, म्हणजे त्यांनीच तिथं पगार सांगून दिला, म्हणजे चांगले जे जाणार असतील त्यांना आता कळून गेलं की आपल्याला 56,000 पगार भेटणार आहे. पण एवढे 56,000 तुम्हाला तुमच्या बँकेत ठेवायचे, कळालं का? ते डिपॉझिट तेवढे जे आहेत तर ते पैसे करावे लागतील. उमेदवाराने प्रतिभूती ठेवीची रोख रक्कम महापालिका तिजोरीत जमा करावायची असून त्याची पावती या कार्यालयात सादर केल्यानंतर नियुक्तीचा कार्यालयीन आदेश देण्याची कारवाई जी आहे तर ती करण्यात येणार आहे. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला हे 56,000 तिथं महानगरपालिकेला भरावे लागणार आहे. कारण की त्यांचं काय असतं की तुम्ही सोडून गेले नाही गेले, परत तुम्ही जॉईन केलं दुसरीकडे, तर तेच म्हणजे ही एका दृष्टीने पाहिलं तर चांगली गोष्ट आहे आणि एका दृष्टीने पाहिलं की ज्यांच्याकडे पैशांची जमाजमव नसते तर ते पैशांची जमाजमव करतात. पण एकदा नोकरीला लागलं तर जे नातेवाईक फोन उचलत नव्हते तर तेच नातेवाईक सांगतात घेऊन जा आमच्याकडून पैसे, तर तशी सिच्युएशन असते. म्हणून आता काही एवढी अडचण नाही येणार. हे याच्या माध्यमातून चांगलं होतं, कारण की काही मुलं काय करतात, दोन दोन ठिकाणी जॉईनिंग करून ठेवतात, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेतात. आता इथं पैसे असल्यामुळे काय होतील, ते थोडे थांबून जातील. आणि मेन म्हणजे माझा जो एक कन्सर्न आहे ना तो म्हणजे क्लर्क 7000 बॅचवाला, 7000 प्लस बॅचवाले 2023 आहे ना, याचा निकाल लागत नाही ना तोपर्यंत हे मुलं सगळीकडे जातील. हे मुलं 24 ची पण परीक्षा देतील, 25 ची पण परीक्षा देतील, पुन्हा कुठं सरळ जॉईनिंग झाले तिथं ते जातील. जोपर्यंत यांना जॉईनिंग देत नाही ना एमपीएससी वाले किंवा सरकारवाले तोपर्यंत हे हुशार पोरं सगळीकडे जातील, कारण की त्यांनाही त्यांचं भविष्य पाहणे. इतके वर्ष झाले, 2-2.5 वर्ष होत आले तरी त्यांना जॉईनिंग नाही. तर ही जर जॉईनिंग आली ना तर हे निरीक्षक पदाचे खूप सारे उमेदवार कमी जास्त होतील, कारण की सेम मुलं मी बऱ्यापैकी पाहिलेत की सेम मुलं दोन्ही ठिकाणी जे आहेत तर ते पास झालेले आहेत. तर ही व्यवस्थित पद्धतीने काळजी घ्या. Ignite Academy वर आपण सर्व कोर्सेस आपण लॉन्च केलेले, ज्याच्यामध्ये एमपीएससी यूपीएससी चे डिस्क्रिप्टिव्ह बॅचेस पण आपण लॉन्च केले आहेत. टेट टीएटी मध्ये तर आपण महाराष्ट्रात नंबर 1 आहोत, सरळ सेवेमध्ये आपण महाराष्ट्रात नंबर 1 आहोत. WRD JEE या पण बॅचेस अवेलेबल आहेत, पोलीस भरती या सर्व बॅचेस तुम्हाला आपल्या Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर बघायला मिळतील. यांच्यापैकी कुठल्याही बॅचला एनरोल करायचं असेल फक्त GM10 हा कोड यूज करा आणि तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.